मुक्काम पोस्ट बांबोरा, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. तर आज या ठिकाणी दिनांक 25/5/2025 या ठिकाणी आज ढगफुटी झालेली आहे. आता वाजलेले आहेत 4, तर ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे. तर या ठिकाणी बघू शकताय काय झालेलं आहे.
पुढे पडतो सर तुम्ही.
इकडं बघू शकता हे पाणी. तर
या ठिकाणी
तर शब्दच उरले नाहीत आज तुम्हाला बोलायला, या या निसर्गाला बोलायला, कारण निसर्ग आज कोपलेला आहे.
आजच्या
त्यामुळे निसर्गाने मनुष्यावर लय मोठी हानी केलेली आहे.
मस्त बघा डोक्यावर.
आणि ही बघा काय तुम्ही बघू शकताय, चारीत पाणी न बसल्यामुळे, चारीत पाणी न बसल्यामुळे आज पाणी या रानांमध्ये चाललेलं आहे. विशेष म्हणजे ढगफुटी झालेली आहे. त्यामुळे ही बघू शकताय, अजून हो का येऊ रस्ता तुम्ही पाहू शकता.